नमस्कार, अंजली किचन मध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवून दाखवतोय गणपती बाप्पासाठी खिरापत. तर आता इथं एक दिवसावरच गणपती विसर्जन येऊन आता ठेपलेले आहे, तर त्यासाठी जी आपल्याला खिरापत लागणार आहे ती आपण आज बनवतोय. तर इथं बघा हरभऱ्याची डाळ आहे, ती आपण स्वच्छ निवडून हिला दीड वाटी डाळ मी तीन तासापूर्वी कोंबट पाणी करून आपण ही भिजत घातली होती. तर डाळ छान भिजलेली आहे, मस्त झाली डाळ, मोठी मोठी झालेली आहे बघा. तर आपण एक वाटी डाळ टाकलेली आहे मध्यम आकाराची, तर त्याची जवळजवळ ही दीड वाटी डाळ झालेली आहे. तर डाळ छान भिजलेली आहे आपली, किंवा तुम्ही रात्रीची भिजू घालू शकता, चांगली भिजते, पण ही कोंबट पाण्यामुळे पाण्यात घातल्यामुळे चांगली छान भिजलेली आहे. तर त्यासाठी इथं बघा हिरव्या मिरच्या लागणार आहे, तर तिखट झणझणीत जसं लागतंय तसं तुम्ही ही खिरापत बनवा. अगदी जर लहान मुलं असतील तर त्यांना ही खिरापत खूप आवडते. तर आपण इथं सात ते आठ मिरच्या घेतलेल्या आहेत, तिखट मिरच्या आहेत ह्या, जास्त तिखट नाही मिरची वापरली. तर मिरची घेतली आपण सात ते आठ मोठ्या मोठ्या लांब मिरच्या घेतलेल्या आहेत. आल्याचे तुकडे घेतले दोन छोटे छोटे. त्यासाठी आपल्याला कोथिंबीर लागणार आहे बघा, इथं कढीपत्ता लागणार आहे फोडणीसाठी. मोहरी घेतली आपण इथं, मोहरी थोडी जास्त प्रमाणात लागणार आहे, तर दीड चमचा मोहरी आपण इथे घेतलेली आहे. त्यानंतर इथं हिंग, हिंग ह्या डाळीला जास्त प्रमाणात वापरतात, कारण हिंगाचा वास असतो तोच ह्या खिरापतीला छान असा स्वाद देतो. तर हिंग आपण इथं एक चमचाभर घेतलेला आहे. त्यानंतर हळद लागेल आपल्याला अर्धा चमचा, चवीनुसार मीठ लागणार आहे. त्यानंतर आपण इथं साखर घेतलेली आहे आणि थोडं वरण पिळण्यासाठी लिंबू घेतलेले आहे. थोडं ओला खोबऱ्याचा तुकडा होता तो पण आपण इथे घेतलेला आहे. आणि त्यानंतर आपल्याला इथं तेल लागणार आहे, आपण इथं तेल पण घेतलेले आहे. चाळणीमध्ये डाळ नितळून घेऊया. डाळ मी धुवून घेतलेली आहे. तर डाळीतलं आपल्याला पूर्ण पाणी इथे नितळून घ्यायचंय, यात पाणी अजिबात ठेवायचं नाही आपल्याला, कारण आपली डाळ आहे ती कोरडी होणार आहे. मिक्सरचं भांडं घेतलंय, त्यामध्ये डाळ घालून घेऊया. यामध्ये घालूया आल्याचे तुकडे, तर इथे बघा आपण डाळीमध्येच हिंग घालून घेणार आहे, कारण की हिंगाचा स्वाद आपल्याला जास्त पाहिजे, त्यासाठी आपण इथे डाळीतच हिंग टाकून घेतलेला आहे. आपण थोडंसं इथं मीठ पण घालून घेतोय. डाळ आपण पूर्ण टाकलेली आहे सगळी आणि त्यामध्ये आपली थोडी डाळ आहे ती आपण इथं बाजूला ठेवलेली आहे. तर आपल्याला इथं थोडी मिरची आहे ती पण वाटून घ्यायची, त्यासाठी आपण इथं मिक्सरच्या भांड्यात मिरच्या घालून घेऊया. तर आपल्याला हे वाटण आहे ते सेपरेट करायचे. तर इथं बघा आपलं वाटण तयार झालेलं आहे. अशा पद्धतीने आपण ही डाळ आहे ते काढून घेतलेली आहे. पूर्ण डाळ आपण इथं बारीक केलेली नाहीये. अशा पद्धतीने आपण डाळ बारीक करून घेतलेली. त्यानंतर आपण इथं पूर्ण अशी चाळून घेतली, त्या चाळणीवरच आपण ही डाळ आहे ती काढून घेतोय. तुम्ही कुकरच्या डब्यातही घेऊ शकता, पण आपण इथं पूर्णाच्या चाळणीवर ही डाळ घेतलेली आहे. तर डाळ चांगली इथं पसरून घेऊया आपण. तर इकडे आपण पाणी ठेवलेले आहे, पाण्यावर डाळ ठेवून आपण हिला एक पाच ते सहा मिनिटं छान अशी वाफ देऊन घेऊया. तर झाकण टाकून आपल्याला ह्याला एक पाच सहा मिनिटं हिला चांगली वाफ देऊन घेऊया. तर इथं बघू शकता एक पाच ते सहा मिनिटं झालेले आहेत. डाळ बघूया आपली, छान वाफवलेली आहे, चांगली शिजलेली आहे. तर आपण हिला काढून घेऊया. आता हिला आपण थोडीशी थंड करून घ्यायची. आपण डाळ थंड व्हायला ठेवली त्यापर्यंत तोपर्यंत आपण दुसरं वाटण वाटून घेऊया, जे आपण इथं मिरची कोथिंबीर अशा पद्धतीने आपण हे वाटण करून घेतलेले. कढई तापत ठेवली, कढईमध्ये टाकूया तेल. तर साधारण एक तेलाची पळी भरून आपण इथे टाकलेली आहे. चांगलं तापलेले तेलामध्ये सर्वात आधी आपण टाकूया मोहरी. मोहरी थोडी आपण इथे जास्त प्रमाणात घेतली आहे. मोहरी छान आपल्याला इथे तडतडून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला पुन्हा याच्यामध्ये हिंग टाकून घ्यायचं आहे. त्यामध्ये टाकायचा कढीपत्ता आणि जे आपण वाटण केले ते. यामध्ये टाकायचे आपल्याला हळद.
तर खमंग आपल्याला ही फोडणी ते तयार करायची, चांगलं परतून घ्यायचे आपल्याला हे. आता एक दोन मिनिटं चांगलं परततंय तोपर्यंत इकडे आपली डाळ आहे ती आपण हाताने अशी मोकळी करून घेऊया. चांगलं सुटसुटीत आपल्याला हे करून घ्यायचे. टाकायची आपल्याला ही थोडी डाळ ठेवली होती ती. तर बघा छान हे मोकळं झालेलं आहे आता. आता ही डाळ टाकून टाकलेली आपण एक मिनिट आपल्याला इथं परतून घ्यायची आणि त्यानंतर आपल्याला ही डाळ टाकून घ्यायची जी आपण वाफेवर उकडून घेतली ती. यामध्ये टाकूया मीठ. तर पहिल्यांदा पण आपण थोडं मीठ घालून घेतलं होतं. लिंबाचा रस, साखर, थोडीशी कोथिंबीर पुन्हा एकदा टाकतोय आणि इथं थोडासा आपण इथं खोबऱ्याचा किस आहे तो टाकून घेतलाय. तर इथे टाकू आपण एक मिनिट झाकण. तर इथं बघू शकता गॅस बंद करून आपण कढई खाली घेतली. फक्त आपण दोन मिनिटं ह्याला छान अशी वाफ देऊन घेतलेली आणि आपली ही खिरापत आहे ती छान अशी तयार झालेली. मस्त अशी एकदम अशी बघा भुरभुरीत अशी खिरापत छान तयार झालेली आहे. तर आता इकडे प्लेट घेतली आपण, प्लेटमध्ये घेऊया. वरून टाकू थोडंसं किसलेलं खोबरं. तर इथं बघू शकता मस्त अशी आपण ही हरभरा डाळीची खिरापत बनवलेली आहे. तर छान अशी खिरापत आपली एकदम मोकळी ढाकळी आणि छान आंबट गोड अशी झालेली आहे. तर आजची जर ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर पटकन चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.